भाजपला लोकशाही काय आहे हे अजूनही कळाले नाही. शेतकऱ्यांच्या आंदोलनाच्या मार्गावर काटेरी कुंपण लावणे हे या सरकारला शोभते का, असा सवाल करत सामाजिक कार्यकर्ते विश्वंभर चौधरी यांनी भाजप अबकी बार 400 पारचा नारा देत आहेत. मात्र त्यांनी कोणत्या जागा जिंकणार आहेत तेही जाहीर करावे. राज्यात महायुती यावेळी 45 जागा जिंकणार असा दावा केला जात असला तरी महाविकास आघाडी कमीत कमी 28 जागा जिंकेल असा दावा त्यांनी यावेळी केला आहे. चंद्रपुरात सामाजिक कार्यकर्ते विश्वंभर चौधरी यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी ते बोलत होते.
विदर्भामध्ये मला काँग्रेसच्या बाजूनेही मोठा अंडरकरंट दिसतो आणि काँग्रेसच्या बाजूने असं म्हणताना त्याचा दुसऱ्या विधानाचा त्या दुसरा अर्थ असा आहे की भाजपाच्या विरोधात तो अंडरकरंट दिसतो. आणि मला असं वाटतं मुख्यतः शेतीमालाचे भाव आणि तोट्यात चाललेली शेती हा त्यामध्ये मुख्य मुद्दा आहे. म्हणजे आता खरं सगळेच पत्रकार मित्र ते लावून धरतातच मुद्दे, पण हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये जेव्हा चालू होतं त्याच आठवड्यात शेजारच्या यवतमाळमध्ये 5 शेतकऱ्यांनी एकाच आठवड्यात आत्महत्या केल्या होत्या. तर शेतकरी आत्महत्या आणि शेतीचा डिस्ट्रेस, शेतीमध्ये आलेला डिस्ट्रेस हे फार कळीचे मुद्दे आहेत असं मला वाटतं. विदर्भाचं असं मला वेगळं नाही सांगता येणार, पण मला असं वाटतं की भाजपाचा फक्त नितीन गडकरींचा जर अपवाद वगळला तर कोणती सीट भाजपाची येईल असं मला विदर्भात वाटत नाही. महाराष्ट्रामध्ये 28पेक्षा जास्त जागा महाविकास आघाडी घेईल असं मला वाटतं.